दिवसभर शेतात मजुरी काम करायचे आणि रात्री नाशिक पेठ महामार्गावरील सावळ घाटात लूटमार करायची, असा गुन्हेगारी मार्ग अवलंबणाऱ्या सराईत टोळीला दिंडोरी पोलिसांनी जेरबंद केले असून त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त केला आहे. विशेष म्हणजे चालत्या गाडीतून लूट करण्यात ही टोळी पटाईत होती. या टोळीकडून आणखीही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. दिनांक 5 सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास पेठहून नाशिककडे माल घेऊन आयशर गाडी क्रमांक MH 21 BH 9922 सावळ घाटातून जात असताना संशयित आरोपींनी चालत्या गाडीची मागील ताडपत्री कापून गाडीतील मोती साबणाचे 5 बॉक्स लंपास केले होते. या प्रकरणी दिंडोरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सावळ घाटात यापूर्वी देखील मागील 1.5 ते 2 वर्षांपासून चालत्या वाहनांमधून माल चोरीला गेल्याच्या घटना वारंवार घडलेल्या होत्या. या घटनांचा तपास लावण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर होते. दिंडोरी पोलिसांच्या पथकाने घटनास्थळाची पाहणी करत सदर ठिकाणी वेळोवेळी पाळत ठेवली. त्यानुसार पथकाने सुरगाणा, दिंडोरी व निफाड तालुक्यात जाऊन 8 संशयित आरोपींना जेरबंद केले. दिंडोरीचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, उपनिरीक्षक सुदर्शन आवारी, मनोज खुळे, अल्ताफ शेख, उपनिरीक्षक संजय गायकवाड, नागेश गायकवाड, हवालदार गुलाब पवार, विश्वनाथ काकड, पराग गोतुर्णे, कमलेश देशमुख, प्रदीप शिंदे, अंमलदार दिलीप राऊत, प्रवीण भोईर, झामरू सूर्यवंशी, दशरथ साबळे, विशाल पैठणकर, प्रकाश गायकवाड, अविनाश आहेर, ललित जाधव, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Baswant NH-3 Digital, Dindori.